चला तर मग करूया सुरुवात आजच्या राईडला. गाडी सुरू केलेली आहे, 5 वाजून 41 मिनटं दाखवत आहेत. स्वामी समर्थ श्री साईनाथ महाराज की जय. थोडा अंधार होता त्यामुळे डायरेक्टली मी तुम्हाला बाईकवरच भेटलो आहे. समोर यायला मिळालं नाही मला, कारण पूर्ण अंधार आहे, दिसताना थोडासा इश्यू झाला असता. क्रॉस केलेला आहे जस्ट टुवर्ड्स विद्याविहार आहे. घाटकोपरवरून आपल्याला क्रॉस करायचं आहे, मीन्स वाशीचा ब्रिज घेण्यासाठी आपल्याला घाटकोपरच्या इथे त्याच्या अगोदर जो टर्न लागतो राईटला, तो टर्न घेऊन आपण निघणार आहे. चेंबूर मार्गे आपण जाणार नव्हतो, कारण थोडंसं ट्राफिक असतं तिथे, रस्ते खोदलेले आहेत, त्यामुळे थोडंसं डिफिकल्टी होते इथे. सकाळी माहीत नाही कसं सिच्युएशन असेल ती, त्यामुळे आपण आता जो टर्न येईल हा विद्याविहारच्या पुढचा टर्न, तो आपण टर्न घेऊन जाणार आहे वाशी ब्रिजसाठी.
जस्ट रिलॅक्स केलं, कारण जस्ट आपण किती मिनटं चाललो आहे, पाऊण तासाच्या आसपास आपण हे केलं, ड्राईव्ह केली. 6:30 वाजलेत. उरण 22 किलोमीटर राईटला, JNPT 21 kilometre राईटला, पुणे 117 किलोमीटर लेफ्टला आणि गोवा 556 किलोमीटर लेफ्टला. तर आपल्याला हा लेफ्ट घ्यायचा आहे. खूप सुंदर असं आभाळ झालेलं आहे बघा. या लेफ्टला इथे हा प्रबळगड आहे, त्याच्या बाजूला कलावंतीन दुर्ग आहे आणि समोरच वातावरण बघा किती सुंदर दिसतंय. कारण उगवत्या सूर्याचं जे हे आहे ना, बाजूला येणाऱ्या त्या रेडिश वातावरण, रेडिश जटा खूप सुंदर असतात ते. गोप्रोमध्ये माहीत नाही मला शूट होत आहे की नाही बरोबर ते. समोर तुम्हाला ना इर्शाळगड दिसेल. आता बघा तुम्हाला तिन्ही किल्ले एकत्र लाईन दिसतील, कलावंतीन दुर्ग, प्रबळगड आणि या बाजूला इर्शाळगड. हा शेडुंग फाटा आहे आणि ह्या शेडुंग फाटावरूनच दोन गडांना आपण जाऊ शकतो. हा माझ्या लेफ्ट साईडला जो रोड दाखवला इथून आपण प्रबळगडसाठी आणि कलावंतींसाठी जाऊ शकतो. डायरेक्ट लेफ्टला पुढे वरती हा जातो. राईट साईडला तुम्ही बघू शकता जे सरनोबत नेताजी पालकर यांचं जन्मगाव आहे हे. पण आतमध्ये आल्यानंतर ना वावरले म्हणून आहे, तिथून आपल्याला लेफ्टने आतमध्ये यायचं आहे. हा नवीनच रोड झालेला आहे. या नवीनच रोडने आपल्याला आपल्या डेस्टिनेशनला जायचं आहे. बघा इथून लेफ्ट दिला ॲक्च्युली, आता आयडिया नाही येत आहे हा लेफ्ट बरोबर आहे का. चला आपण याच लेफ्टने जाऊया आतमध्ये.
आपण एक 8 मिनिटामध्येच सोंडाई फोर्टला पोहोचू. 7-8 मिनिटाचा फरक दाखवत आहे, म्हणजे एक 2 ते 3 किलोमीटरच्या आसपास आहे अजून. तिथून वरती आल्यानंतर आपल्याला हा एक हे दुकान लागतं आणि इथे लिहिलं आहे सोंडाई किल्ला. तुम्हाला दाखवतो मी इथे. हे बघा, सोंडाई किल्ला, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. तर इथून आपल्याला वरती जायचं आहे, वरच्या बाजूला जायचं आहे. काय नाही करणार ते, इथे सगळे आपले हे फंटर जमा झाले आहेत जे प्रत्येक किल्ल्यावर तुम्हाला दिसतील. किल्ल्यावर जाताना ही प्रचंड गर्दी असते बघा यांची. चला बाजूला व्हा, बाजूला व्हा, चला चला. हा पूर्णच्या पूर्ण पॅच जो आहे तो खडका रस्त्याचा आहे. हे बघा कसे आपल्या पाठीमागूनच येत आहेत. काय लागलं रे? काठी लागली काय? ओके. हा पूर्ण ऑफरोडिंग आहे, पण खूप मस्त आहे इकडे. गाडी खूप सांभाळून सावकाश चालवावी लागेल, कारण पूर्णची पूर्ण गाडी स्लिप होते. लाल मातीचा रस्ता आहे ना, त्यामुळे. हां, तर आता इथे असे 2 पॅच आले आहेत, तुम्हाला दाखवतो. हा एक रस्ता या बाजूला गेला आहे, राईट साईडला गेला आहे आणि लेफ्ट साईडला गेला आहे. आणि इथे झाड आहे, तर ज्यांना चालत जायचं असेल ना तिथून इथून जायचं, आणि ज्यांना बाईकने जायचं त्यांना इथून जायचं. या बाजूने गेल्यामुळे काय होतं, तुम्हाला अजून थोडा रस्ता दाखवतो. हां, इथून हा बाईकचा रस्ता केलेला आहे. तर इथून गेल्यामुळे एक जे स्टॉल आहे त्या स्टॉलच्या ठिकाणी सर्वजण म्हणजे हा रस्ता आणि तो रस्ता एकत्र मिळतो. तर आपण या बाजून जाणार आहे. थोडा चढ आहे हा. आता तिथे दुकान चालू आहे की माहिती नाही, कारण हे सगळे आलेले आहेत वरती आपल्यासोबतच. तर त्यांना काहीतरी खायला जर ॲक्च्युली मी कॅरी नाही केले आहे पार्लेजी बिस्किट्स वगैरे. कोणास ठाऊक जर तिथे चालू असेल तर अतिउत्तम, नाही चालू असेल तर मी त्यांना काही देऊ शकत नाही. आहे एक बिस्किटचा पुडा, पण तो आहे डार्क फॅन्टॅसी. आता ते लोक ते कसा खाणार डार्क फॅन्टॅसी. चला let's see, बघूया. हा ऑफ रोडिंगचा पॅच खूप सुंदर असा. आपल्याकडे थोडी मोठी गाडी असल्या कारणाने काही इश्यू होत नाही, पण फर्स्ट गिअरलाच आपल्याला गाडी चालवायची आहे. वायझर ओपन ठेवलं होतं, त्यामुळे गाडी अटकते सुद्धा आहे इथे. ओके, हां बघा आपण त्या दुकानाच्या इथं पोहोचलो. ज्या दुकानाच्या इथे एक वॉच टॉवर आहे लेफ्ट साईडला, मी तुम्हाला दाखवतो. हा इथे एक वॉच टॉवर आहे लेफ्ट हँड साईडला, आणि हे दुकान आहे. पण छोटासा इशू की हे दुकान बंद आहे, तर त्यामुळे कुत्र्यांना काही खायला मिळणार नाही आहे. शिट. नमस्कार, सुप्रभात आणि शिवसकाळ मित्रांनो. मी गुरुनाथ कातकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठमोळी यूट्यूब चॅनल ctarariderमध्ये. आज आपण आलो आहे सोंडाई किल्ल्यावर. सोंडाई किल्ला कुठे आहे, सोंडाई किल्ल्याला मुंबई आणि पुण्यावरून आपण कसे येऊ शकतो, सोंडाई किल्ल्याची चढाई कशी आहे, सोंडाई किल्ल्यावर चढून खाली उतरायला किती वेळ लागतो, त्या व्यतिरिक्त आपण जाणणार आहे सोंडाई किल्ल्याचा इतिहास. अजून यामध्ये एक असं आहे की आपण आज जाणणार आहे माझा संपूर्ण प्रवास टुवर्ड्स सोंडाई किल्ला. तर आपण लगेचच आपल्या सोंडाई किल्ल्याच्या प्रवासाला चालू करूया. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हा वॉच टॉवर आहे इथे, आणि या बाजूला इथे एक दुकान आहे. या दुकानाच्या इथे आपण आपली गाडी पार्क केलेली आहे. इथे दुकान सॅटर्डे संडेला चालू असतं, पण आज सुट्टीचा दिवस नाही आहे, त्यामुळे आज हे बंद आहे आणि आपण चाललो आहे सोंडाई किल्ल्याला. तर तुम्हाला मी दाखवतो, हा इकडे या बाजूला सोंडाई किल्ला आहे. या बाजूला आपल्याला सोंडाई किल्ल्यावर जायचं आहे. तिथे सोंडाई किल्ल्याचा बोर्ड लावलेला आहे. चला तर तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, इथे एक फलक लागलेला आहे जो लिहिला आहे किल्ले सोंडाई, गाव लिहिले सोंडेवाडी. हे इथं बेस विलेज आहे. हा पूर्णपणे हा सूचना फलक आहे. यामध्ये काही सूचना लिहिल्या आहेत, 8 एक सूचना आहेत. या सर्व सूचनांचं कृपया येणाऱ्या प्रत्येक ट्रेकर्सनी पालन करायचं आहे. आणि आपण चालू करूया आपण आजच्या प्रवासाला. चला तर मग सोंडाई किल्ल्यावर. यामध्ये एक राहून गेलं. आज माझ्या सोबतीला आहे सोहम, सोहम कातकर. तो माझा ट्रेक पार्टनर आहे. आज माझ्यासोबत नेहमी बऱ्याच ठिकाणी स्नेहल कातकर असायची, तर आज तिचे काही क्लासेस असल्या कारणाने ती नाही आहे. आज आपल्या सोबतीला आहे सोहम कातकर. एक 5 मिनटं चढल्यावर ना आपल्याला ते पायऱ्या दिसतात. ह्या पायऱ्या आहेत इथे या बाजूला छोटे छोटे कातामध्ये खाचे करून या पायऱ्या बनवलेल्या आहेत. इझी पॅच आहे हा. हे दुसरं दुकान आहे. दुकान सुट्टीचं दिवस नसल्या कारणाने बंद आहे. तिथे वरती तिसरं दुकान आहे. 8:30 वाजता आपण ट्रेक चालू केला. 15 ते 20 मिनिटं झाली. खालती 3 दुकानं लागले आपल्याला. माझ्या मागे हे चौथं दुकान आहे, त्याच्यावरती इथे एक पाचवं दुकान आहे, तिथे एक ते सहावं दुकान आहे. टोटल 6 दुकानं आपल्याला इथेच 15 ते 20 मिनिटाच्या रेंजमध्येच लागलेले आहेत. त्यामुळे पाणी वगैरे कॅरी केलं नसेल तर तुम्हाला पाणी, लिंबू सरबत वगैरे इथे मिळू शकेल. काही जण काकडी ठेवतात, त्याच्या व्यतिरिक्त मॅगीसुद्धा इव्हन ठेवतात इथे. त्यामुळे काही खायला जर तुम्हाला जर हवं असेल तर इथे मिळू शकतं. पण हे फक्त विकेंडलाच, सॅटर्डे संडे जर तुम्ही येत असाल तरच. अदरवाईज जसं मी आज या ऑफ डेला आलो आहे, मीन्स मंडे टू फ्रायडेमध्ये आलेलो आहे, त्यामुळे इथे चारही सहाही दुकानंही बंद आहेत. बसायला बऱ्यापैकी चांगली जागा आहे इथे. इथे बसून तुम्ही रिलॅक्स करू शकता.
जी चढाई आहे एवढी थोडीशी स्टीप आहे, पण जास्त चढाई नाही आहे आपल्याला. आता याच्या पुढे शिड्या लागतील. सातवं दुकान आहे हे, खालती 6 दुकानं लागली ऑलरेडी. हे सातवं दुकान. आणि हा इथला पॅच थोडासा निमुळता आहे. पावसाळ्यात फक्त सांभाळून, अदरवाईज नो वरी. हा छोटासा पॅच आहे इथे जो थोडा स्टीप अप आहे. ॲक्च्युली रिस्की नाही आहे. चढूया आपण इथूनच. अर्ध्या तासाच्या चढाईनंतर आपल्याला आठवं दुकान लागलं इथे. हे इथे आठवं दुकान, त्याच्यावरती तिथे नववं, त्याच्या पुढे तिकडे 2 शिड्या आहेत. चला तर मग पुढे जाऊया आपण. प्रत्येक गडावरचे सोबती प्रत्येक गडावर असतात. चला ये इथे रे. ठीक आहे.
हे जे सोबती आहेत ना गडावरचे, प्रत्येक गडावरचे सोबती, आम्ही ॲक्च्युली <laughs> आम्हाला स्वतःलाच कांदेपोहे बनवून आणले होते. आमचं राहून गेलं ॲक्च्युली बिस्किट्स आणायचं, मग ते कांदे पोहे आणि जवळजवळ 1.5 ग्लास पाणी, 1.5 बाटली पाणी, 1.5 बाटली पाणी आम्ही त्यांना तिथे घातलं. पूर्ण पाणी पियाले, पूर्ण कांदे पोहे त्यांनी पूर्ण खाल्ले. कांदे पोहे देतात की नाही माहीत नाही मला, पण आमच्याकडे जे होतं ते आम्ही त्यांना दिलं. बघू शकता सोमच्या पाठीमागेच आहेत ते. चला आपण तिथून वरती आलो ना की आपल्याला इथे 2 पाण्याची टाकी लागतात. पाण्याची टाकी खूप उंच आहे ॲक्च्युली. हे बघा इथे तुम्ही बघू शकता, हे इथे पाण्याचं टाकं, बऱ्याचशा बादल्या वगैरे आहेत. आणि मला वाटतं बहुतेक गावकऱ्यांनी किंवा दुर्गप्रेमींनी हे आतला पूर्णच्या पूर्ण कचरा बाहेर काढलेला आहे. खूप मोठं टाकं आहे ॲक्च्युली हे, आणि खूप घास असल्या आतमध्ये तुम्ही बघू शकता, जर गोप्रोमध्ये दिसत असेल तर. हो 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 हो. या किल्ल्यावर जवळजवळ 13 एक दुकानं आहेत टोटल वरपर्यंत. त्यामधले किती चालू असतात का माहीत नाही, पण आज एकही चालू नाही आहे. चला आपण या किल्ल्याच्या महत्त्वाच्या पॅचच्या इथे आलो आहे. जो पॅच आहे शिडीचा पॅच, 2 शिडी लाईनीत आहे तिथे.
आपण आलो आहे इथे या शिडीच्या इथे. माझ्या मागे तुम्ही शिडी बघू शकता, त्याच्या बाजूला एक रॉक आहे. आपण शिडी चढायला सुरुवात करूया. दोन्ही बाजूला पकडण्यासाठी खूप चांगली अशी जागा आहे. रेलिंग्स खूप मजबूत आहे, शिडीसुद्धा खूप मजबूत आहे. आपल्याला ह्या लेफ्ट बाजूला बहुतेक एक टाका आहे. हे इथे एक दुसरं टाका आहे. हे तिसरं टाकं झालं या गडावरचं. हे छोटंसंच टाकं आहे. तिथे आपल्याला खालती जी दिसली होती ती जरा मोठी टाकी होती. त्याच्यानंतर चालू होतो दुसऱ्या शिडीचा पॅच. दाखवतो मी तुम्हाला दुसरी शिडी. ही आहे गडावरची दुसरी शिडी. तर आपण ही दोन पॅचमध्ये आहे, एक अर्धी आहे, त्याच्यानंतर एक स्ट्रेट अप आहे. तर आपण सुरुवात करूया या शिडीला चढायला. हे बाजूला टाकं, त्याच्यानंतर इथे छोटासा उतरायला पॅच आहे. व्यवस्थित उतरावा, सावकाश धरून. हे इथे टाका आहे. यानंतर इथे बाजूला छोटीशी गुहा आहे, पावसाळ्यामध्ये पाणी साचू शकेल इथे. या टाकीच्या इथून आपण पुढे जाऊया आता, टुवर्ड्स प्लॅटू येईल आता, जे पठार बोलतो आपण. अरे तिसरी शिडी सुद्धा आहे इथे. तिसरी शिडी, तिसऱ्या शिडीच्या इथून वरती जाऊया आपण. ही खूप छोटी शिडी आहे, खूप छान काम केलं ॲक्च्युली. सर्व ठिकाणी शिड्या लावल्यात, अदरवाईज ते पूर्ण रॉक तिथून चढायला थोडंसं डिफिकल्ट आहे. सुंदर अशी हवा सुटली आहे इथे वरती. आपण वरती पठारावर आलोय.
गडाचं पठार खूप छोटं आहे. हा एवढीच फक्त जागा आहे. माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल सोंडाई मातेचं मंदिर आहे. स्वराज्याचा भगवा आहे इथे. इथे स्वराज्याचा भगवा आहे. इथे सोंडाई मातेचं मंदिर आहे. त्या व्यतिरिक्त मी तुम्हाला दाखवतो, इथे बसायलाही खूप जागा आहे चांगली केलेली. याच्यावर तुम्ही बसू शकता. काही जर तुम्ही नाश्ता पाणी आणलं असेल तर इथे नाश्ता पाणी करू शकता. पाणी पिऊन थोड्या वेळाने परतीच्या प्रवासाला आपण लागू शकतो. हा आपला गडावरचा नाश्ता आहे, प्रोटीन बार. हा नमस्कार मित्रांनो, sondai fort आपण चढून वरती आलो. मुंबईवरून आम्हाला यायला जवळजवळ हे होतं 1 तास 40 मिनिटाच्या आसपास, म्हणजे दीड तास ते 1.75 तास आम्हाला लागले. आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागतो आहे, तर आपण आता डायरेक्ट भेटूया आपल्या गाडीच्या इथे. नमस्कार मित्रांनो, आपण गड उतरून खाली आलो आहे. आपण जिथे गाडी पार्क केली तिथे आपण पोहोचलो आहे. आपण सकाळी 6 वाजता म्हणजे 5:40च्या आसपास आपण निघालो घरून. इथे ट्रेक सुरुवात केल्यानंतर आपल्याला 1 तास 20 मिनटं, दीड तासाच्या आसपास आपल्याला लागला वरती चढायला. खाली उतरायला आपल्याला लागला आता 20 मिनटं ते 25 मिनटं मॅक्झिमम. आणि खूप इझी श्रेणीमधला गड आहे हा. जे नवीन सुरुवात करणार असतील त्यांच्यासाठी खूप इझी आहे. 12:30च्या आसपास आपण घरी पण पोहोचू. 1.5 तास ते जवळजवळ 2 तास, मॅक्झिमम 2 तासामध्ये गड उतरून खाली येऊ शकतो आपण. बाय the way, मी तुमच्या सर्वांची आता रजा घेतो. मी गुरुनाथ कातकर हा ब्लॉग आता इथे संपवतो आहे. This is ctararider signing off.